नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी तुमचे स्वागत करीते आपल्या यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत भारतातील पहिल्या महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले यांच्याविषयी अतिशय सुंदर आणि सोपे भाषण. चला तर मग सुरू करूया. शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले द्वार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार. सावित्रीबाई फुले या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका होत्या. शिक्षण आणि समाज सुधारणेसाठी त्यांनी आपले आयुष्य व्यतीत केले. सावित्रीबाईचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई आणि वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील होते. 1840 मध्ये सावित्रीबाई ज्योतिराव फुले यांच्यासोबत होत्या. तेव्हा त्या 9 वर्षाच्या होत्या आणि ज्योतिराव 13 वर्षाचे होते. ज्योतिबाईंनी सावित्रीबाईंना शिक्षणासाठी प्रोत्साहन दिले. समाजाने महिलांना दुय्यम स्थान देऊनही सावित्रीबाईंनी स्त्रीमुक्ती आणि स्त्री शिक्षणाचा पाया घातला. मुलींची पहिली शाळा 1 जानेवारी 1848 रोजी सावित्रीबाई आणि त्यांचे पती ज्योतिराव फुले यांनी सुरू केली. सावित्रीबाईंना स्त्रियांसाठी शिकवणे आणि शिक्षण देणे हे धर्माप्रमाणे नाही असे मानणाऱ्या काही जणांनी त्याचा कडाडून विरोध केला. सावित्रीबाई शाळेत जात असताना आंदोलकांनी त्यांच्यावर चिखलफेक केली, पण सावित्रीबाईंनी या सगळ्याच्या धैर्याने सामना केला. सावित्रीबाईंनी काव्यफुले आणि बावनक्षी सुबोध रत्नाकर ह्या कविता संग्रह लिहिला. 1896 ते 1897 या काळात पुण्यात प्लेगची साथ पसरली. सावित्रीबाई जेव्हा प्लेगच्या रुग्णांची सेवा करत होत्या तेव्हा त्यांनाही त्याचा संसर्ग. 10 मार्च 1897 रोजी प्लेगने त्यांचा मृत्यू झाला. मित्रांनो, इतके म्हणून मी माझ्या शब्दाला विराम देते. जय हिंद, जय भारत. व्हिडिओ शेवटीपर्यंत पाहण्यासाठी तुमचे खूप खूप आभार मित्र हो. जर तुम्हाला हा भाषण आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching.